दादा भागाच्या दत्तक घेतला आहे का कस काय मराठी मराठीमध्ये मराठी पाहिजे तर आज या ठिकाणी राजीव गांधी नॅशनल पार्क ही अत्यंत मोठी असणारी अशा पद्धतीची पार्क आहे आणि देशामध्ये सर्वात मोठी असणारे अशा पद्धतीने नॅशनल पार्क या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून आपण माझा मुलगा जो जीत आहे त्याच्या नावाने आपण या ठिकाणी जो कॅन्सर आहे चित्र आहे त्याला अडॉप्ट करण्याचा तो कार्यक्रम आहे तो गेला सहा वर्षापासून आपण करतो प्रत्येक वर्षाला आपण एक लाख वीस हजार रुपये जे त्यांचे पुरुषभरा सध्या पैसे आम्ही मला असतो आणि प्राण्यांना आपण जीदान दिलं पाहिजे प्राण्यांना पण का पाळलं पाहिजे प्राणी संग्रहालय जे आहे प्राणीचं संग्रहालय अत्यंत जंगल जे आहे त्यांचं उत्कृष्ट असं आहे मुंबईसारख्या शहरामध्ये हजारो घरात इथे जंगल आहे आणि याचा जगाच्या नकाच्यावर याचं तांना आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे एकतर माझ्या सगळ्यांना नगर आहे प्राण्यांना आपण सांभाळलं पाहिजे आणि मी त्यांरच्या मुवमेंटमधून आलेलो आहे नंतर हा जो प्राणी आहे या कुणावर अन्याय करत नाही पण त्याच्यावर जर कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतात तो हा अभाव समोर प्राण्याचा आहे त्यामुळं ललित तांत्रची मुवमेंट आहे त्या मुवमेंटमधून मी आलेलो आहे आहेंतरबद्दल हा त्याबद्दल आपल्याला नेहमीच अत्याचार राहिलेलं आहे आमच्या शिमवारवरती कांतरचा जो कुरो येतो त्या नेहमीच आमचा त्या प्राण्याचा काळमध्ये असा येतात त्यामुळं आपण कंतव्य अॅडॉप्ट केलेलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आम्ही येतो आणि मल्लिकार्जुन जीतू वॉरिस्ट अधिकारी आहे त्यांच्यासोबत आमचे चर्चा होते या ठिकाणी कार्यक्रम असतील ते अर्ज असतो आणि प्रत्येक वर्षाला विरोधच्या बाबा पाठवून त्या निमित्ताने आणि त्याला या ठिकाणी निघून आम्ही भेटत असतो